MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
राज्य शासनानं सन 2021 ते 2025 या कालावधीत प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्राच्या 416 इमारतींना मंजुरी दिली असून मंजुरी दिलेल्या 416 इमारतींपैकी 213 इमारतीचं काम पूर्ण होऊन 6 महिने ते 2 वर्षापेक्षा अधिक कालावधी लोटला असला तरी यंत्रसामग्री, फर्निचर, लाईट आणि मनुष्यबळाअभावी संबंधित इमारती अद्यापही धूळखात पडून आहेत. संबंधित आरोग्य केंद्र व उपकेंद्राच्या इमारती वापरात आणण्यासाठी शासनानं आवश्यक आर्थिक तरतूद करावी. सांगोला, जिल्हा सोलापूर येथील ट्रॉमा सेंटरची इमारत पूर्ण झाली असून अपघातग्रस्त आणि आपत्कालीन रुग्णांवर तात्काळ उपचार मिळवण्यासाठी हे ट्रॉमा सेंटर लवकर सुरू होणं आवश्यक आहे. पण यंत्रसामग्री व आवश्यक मनुष्यबळाऐवजी हे ट्रॉमा सेंटर अद्यापही सुरू झालेलं नाही. ते सुरू करण्यासाठी आवश्यक असणारी यंत्रसामग्री व मनुष्यबळ उपलब्ध करण्यासाठी शासनानं लाक्षणिक तरतूद करावी.
आहेत. सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुक्यात ट्रॉमा सेंटरची इमारत पूर्ण झाली असून अपघातग्रस्त आणि आपत्कालीन रुग्णावर तत्काळ उपचार करण्यासाठी ट्रॉमा सेंटर लवकर सुरू होण्याची आवश्यकता आहे. सामग्री, मनुष्यबळ त्या ठिकाणी सुविधा द्याव्यात अशा प्रकारची विनंती देखील या ठिकाणी करतो. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, पृष्ठ क्रमांक 41, बाब क्रमांक 62. सध्या आपण